नमस्कार मित्रांनो, आम्ही आज मुंबईतून आलो होतो, राख्याने मी. तर आपले गावचे पोरं सगळे आहेत. आम्ही चाललो आहे आता एक दिवसासाठी, एक दिवसाची मजा. मी जाणार पोहायला. सगळे शोधून शोधून नेतोय.
बघूया.
चला तर बघूया आपलं गाव वगैरे कसं आहे. एकदम मस्तपैकी मे महिन्याचं वातावरण आहे.
आजी, बरी आहेस ना? चालतो काहीतरी बोलतो. कुठं आहे? हा, हा.
दिसते ती खाडी. या खाडीमध्ये पोरं उन्हाळ्याचा एकदा उन्हाळा आला की त्या खाडीमध्ये पोहायला जातात पोरं आमचे. इथे कुठे नदी आहे? ही आपली पहिलीची आठवण, दगडी मारून आलू पाडायची. दे मला, दे मला, दे.
टपकवली, टपकवली.
असं दाखव. हा बघा आलू.
तो बघ, आता तुकडा बघ खाली गेलाय, तो बघ तिकडं. अच्छा, फोड. जे जरा.
कोकणचा रानमेवा. पोरं लुटतायत, पोरं लुटतायत.
वर खाली.
कधी भेटत नाही गावी
हे थांब, खाली वर, हे बघ कुठं आहे. मला तोंडात काढली आलू. तू सगळ्यांना दाखवून काढलं असतं.
आलो तुम्ही तर कोकणामध्ये बघा, चिक्कूसारखं दिसणारं एक फल आहे, त्याला आमच्याकडे आलू बोलतात. तेव्हा तुम्हाला दाखवतो बघा तो. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत नदीवरती. पोरं आमची उत्सुकलेत, कधी जातो उड्या मारणार.
एक बाई आहे ना, ती शिवद्याला गेली. एक बाई आहे ना, ती एक बाई आहे. यश, गप्प बस. सांगतोय ना. तुला चिडत त्याला सांगतोय. एक बाई आहे ना, ती शिवद्याला गेलेली, त्याला पकडली आणि आहे ना, तिला बैलानं पाडला आणि तिच्या डोल्यावरती काय कालू आला. आणि तिथे एक आंब्याचं झाड होता, त्याच्यावरती दोन पिकले आंबे पिकले आणि ते आंबे पडले त्या बाईच्या समोर, पण त्या बाईला दिसलंच नाही. काय माहिती त्याला.
बाईच्या डोळ्यावर कालू घालायला.
पकवला, पकवला काहीतरी.
आता आपण खाली भोयवाडीत पोहोचलोय. हा बघा तो दृश्य आपला भोयवाडीतील कोकण किनारा. हा कोकण किनारा. तर इथं समोर तुम्हाला दिसतंय तिकडं ते आईनी आहे पलीकडं, आईनी आष्टी. जातो कधी जातोय.
पाणी उडाला. आता गेला होता रस्ती.
जा जा. आणि मी काय करू झाल्या, मला नका पेवाय. ए, येऊ काय? मला घ्या अरे ए. ए मला, ए मला घ्या अरे मी. ए पक्के दा.
इकडे कमी आहे. ये ये परत पण ये लवकर. ये लवकर. इकडे बोल आहे, इकडे टाक.
थांबे पक्के दा, मोबाईल कुठे देऊ? मोबाईल कुठे देऊ?
गेला भाऊ गेला. रात्री चावती मेली.
बाबा माझा बघ राज, एवढा पाणी आहे, एवढंच आहे हा.
कोकणात नदीवर आंघोळ करण्याची मजा वेगळीच असते. अरे किती पण साबण लाव, काला तो कालाच राहणार आहे. साबण लावून काय गोरा नाही होणार आहे. आमचा पोहून झालोय, आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय घरी. तर बघूया आपण घरी जातो, आपण काय काय अजून भेटते आपल्या रस्त्यामध्ये. आंबे, काजू.
एक रांगी भेटली.
आवले आवले.
अरे रांगी भेटली ती कुठं आहे?
हे बघ इथं चिंता काय, चिंता काय
हे बघा, आता पोहता पोहता आम्हाला एक खेकडा भेटला आहे. अजून एक भेटलाय त्याच्या हातामध्ये आहे.
हा पोर आहे.
हा पोर आहे इकडे आहे तो.
राख्याचा.
अशा आम्हाला रांगे भेटल्या आहेत आणि आता आम्ही निघालोय.
ही आयस आहे आणि तो वर्ग आहे.
चला रे.
ए ओ my ओ my शपथ आहे.
निघेल एकदा लावायला. नाही कर्जेला
ओ माही ओ माही ओ माही
आता ना भाऊ गेलेला परवा दिवशी आणली.
ओ माही ओ माही मेरे की शपथ.
आम्ही गेलोच नाही एकदा.
I am from Sandesh.
एवढा
एवढा पुढं काय बोलायचंच नाही.
अरे कधी पण नेट ओपन केला ना का पहिला मेसेज असायचा, hi I am from Sandesh.
आम्ही बोलतो, बोल बोल,
हा संदेशी चुतिया.
फक्त सांगायचं आम्ही हाय म्हणून.
फक्त तो कलित करून द्यायचा की हाय मी अजून हाय म्हणून.
हाय माझी पण आठवण काढा.
हा तो हा हा ना
मी हाय, मी हाय.
हाच तू, हाच तू.
हा
I am from Sandesh,
From India, not Japan.
man of Australian cobra.
Yes.
Chinese.
Chinese. Chinese.
जायचं आपण दादा बाईक घेऊन.
बाबा मी नाही जाणार.
निघाले जाता घरी. येत्या वेळी काय नुसते धावत आले होते खाली आणि जाते वेळी एकदम स्लोली स्लोली. हा यश तर बाबा एकदम एवढा थांबलाय ना, ते बघा गल्यात पट्ट बिट्ट घालून निघाला. यश इकडे बघ,
करवंद राखे घेऊन ये तुला जायचं ते घेऊन.
अरे सुकले ते बघ.
हा कोकणचा रान मेवा. काय रान
आणि दत्ते आमचा हुशार मुलगा, हुशार. अरे सुकले शार.
पिशवीत टाकतोय, दाखव इकडं.
बारकी पण टाकणं, बारकी पण टाकणं.
खाऊ आपला बारकी पण टाकले ते.
अरे आयशी ऑक्सीला बघितली कशाला गेली आयशी पोर गेला.
बाबू सामा गेला. बाबू सामा.
बाबू शोधेल नाही घरात येऊन माझी पोरा. काय?
ए घे ये. पहिले दिवस जेव्हा सर्व दगडाने असे काय आंबे दिसले की पाडत असायचे, आता ते सर्व दुनिया मोबाईलवरती राहिले. याचा एक ही आव्याची आमच्या प्रॉपर्टी होती सर्व, पण ते IPL चालू झाली आणि ते ड्रीम इलेवरती मॅच लावून लावून सगळं विकून टाकला नाही त्यान, आणि आता वांडग्यासारखा फिरतोय. <laughs> आलू काढ, काजू काढ.
पण त्याला काय भेटत ना, पडला.
हा बघा, हा एक नग आहे आमच्यातला.
आम है आम. कितने का है? 500, 500, 500 नहीं तो फिर चुरा लो, लेके आओ, चुरा लो.
मारतायत. अरे चढून काढ ना. आता रानटी, प्युअर रानटी माणूस आहे.
ये दगड लागेल.
काल सारखी कॅच पकडली.
हीच ती कॅच जी डुप्लिशन काल पकडला होती, रिप्लेस करते वाली. आलू भरपूर आलू पाडले नाहीत, ते जमवायचे आहेत.
लाव ना, त्याचे आमसूल पण होते, पण ते आता आमसूल आम्हाला खायला भेटत नाही, कारण का सांगू, लगेच कौलावर टाकलेली असते, चोरतात आमसूल.
रड जाते, रड.
नाही बा, मी नाही रडत. हे बघ, हे आमसूल आहे, ह्याचे आमसूल होते, हे आमसूल.
आमसूल नाही आलू केव्हा लागा.
धर धर.
हा आमच्या ब्लॉगची वाट लावून टाकते सर्व.
ओ my.
<laughs> Oh my काय काका, ओ my.
ओ my ओ my गाण्याचे सिंगर आज आमच्यासोबत आले कोकण फिरायला. आम्हाला इथं आता काजू भेटलेली आहे, पण ती काय कामाची नाही. हे घे रे.
आबो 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 आबो. आड, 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 आड. अरे गेला, अरे गेला गेला ए. अरे गेला बाबा. ए मार मार, ए मार मार. अरे या कोसळला, याची ढेंगावर झाली. आबा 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 कसं चाललं? आबा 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 आबा. अरे हे लागला या साईडला तुझ्या टाकल्यावर दगड. तर त्याच्यावरती तुटून पडायला गेले.
हे बघ किती पडलं.
किती पडले? एक पण नाही.
आता बघ, आता बघ.
हे बघ.
अहो पडला.
पडला बघ.
पडला बाई. हे पडला.
बस बस, हे दाखव दाखव, हे आंबा दाखव दाखव. ये नको मारू, नको मारू, असं पुढं आहे. इकडं इकडनं मार, हे तीन पडलं तर पडतील बघ.
वाचवा.
आम.
हे आम्ही लहानपणी पाडायचो. आता ते काय मोबाईल मस्त की आम्ही इंटरेस्ट नाही पाडायला, तरी पण आम्ही आज पाडले.
आबा, आता आम्ही फणस पण पाडतो.
अरे हे नको, लोकांचं आहे.
लोकांचं आहे काय नको, जाता पडतात मग. फोडात घालायला घे, फोडात घालायला.
फोडात घालायला की सुकटवणी करायला होईल. फ्राय फ्राय करून ठेवणार आहे, तल्लून तल्लून घे.
Chicken Manchurian, chicken Manchurian, Gravy डाल के, चिल्ली चिल्ली.
gravy. दुनिया बनाई मैंने.
जाऊया साथ.
तुम्हाला समोर दिसतोय तो एक रेल्वे स्टेशन आहे. खेडच्या पुढे येणारा अंजनी आणि चिपळूणच्या आधी लागणारा अंजनी स्टेशन आमच्या गावाच्या फायनली आम्ही आलो. आता हे चालले त्यांच्या घरी, आमची गँग चालली आमच्या घरी.
नंतर आलास ना खाली?
हो.
भेटले कधी आले मुंबईतून सोडून, ते अजून गावीच आहे. हा, तू मुंबईला कधी येणार आहेस आता? मुंबईला कधी येणार आहेस? कशाला? मी आता संध्याकाळी येईन वरती. पप्पाच गेला ना मुंबईला? काय नाही गेला, मला भेटला. आता तू राहा, तुला न्यायला नाही येणार आहे.
माझी आय तर हाय.
हा, आईसोबतच राहा तू, आणि न्यायला येणार पप्पास.
माझी आई हाय. आता तू इकडंच राहा तुझं.
नाही, मी जाणार आहे उद्या मुंबईला, तू राहा. बाय.
माझा घर, तो आव्याचा घर, हा सुमितचा घर, तो नाही आला.
तर ही आमची खाली वाडी आहे पूर्ण. काय भारी व्ह्यू आहे संध्याकाळचा. अरे बा, आंबो पण पिकली. ककलण बघा, या आंब्यावर दिसते काय तुम्हाला? डेरांबा आहे.
कॉकटेल बघ, कॉकटेल.
आम्ही आजच्या दिवसात जेवढी काय मजा केली ती तुम्हाला आम्ही व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला दिसेलच. तर आजचा ब्लॉग आपण इथंच समाप्त करतोय. ब्लॉग आवडल्यास तुम्ही अशी मजा केले काय कमेंटमध्ये नक्की कळवा.
लाईक करा, शेअर करा.
आणि ब्लॉग स्टॉप करतोय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
टाटा.
बाय.
आणि.